Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. S P Bakshi यांच्या सिरीजमधला आपला ॲडजेक्टिव्ह हा टॉपिक चाललेला आहे. जे काही विद्यार्थी सिरियसली लेक्चर्स फॉलो करत आहेत त्यांच्या अभ्यासात थोडाफार गॅप पडला असेल, कारण बरेच दिवस तब्येत ठीक नसल्यामुळे लेक्चर्स रेकॉर्ड करता आले नाहीत आणि ते तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकले नाही. मात्र आता इथून पुढे तसं होणार नाही. एक दिवसाआड तुम्हाला सगळे लेक्चर्स अवेलेबल होतील. राज्यसेवेची पूर्वपरीक्षा जी आहे आपली, त्याच्या आधी S P Bakshi यांच्या पुस्तकातला ग्रामरचा जो सेक्शन आहे तो आपला पूर्ण होईल. म्हणजे तुम्हाला राज्यसेवेची पूर्वपरीक्षा झाल्यानंतर लगेचच मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी english grammarचे क्वालिटेटिव्ह व्हिडिओज अवेलेबल होतील. ही लेक्चर सिरीज तुम्ही अगदी पहिल्या दिवसापासून जे काही आपले लेक्चर्स कंडक्ट केलेले आहेत ते सगळे फॉलो करू शकता. आपल्या चॅनलवर आपण ज्या काही प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत तिथे तुम्हाला सगळे व्हिडिओज सिक्वेन्सनी अवेलेबल होतील. आजच्या लेक्चरमध्ये आपण ॲडजेक्टिव्हचे जे काही ॲडव्हान्स रूल्स आहेत ते बघणार आहोत. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आधीचे ॲडजेक्टिव्ह या टॉपिकवरचे जे दोन लेक्चर्स झालेले आहेत त्यांची लिंक मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये प्रोव्हाइड करते आणि त्याचबरोबर जे काही आपले इतर टॉपिक्स झालेले आहेत त्यांचेसुद्धा मी तुम्हाला चॅप्टर वाईज सगळ्या प्लेलिस्ट बनवून ठेवलेल्या आहेत, त्यांच्या लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेल्या असतील. आता आज आपण टेन्थ रूल जो आहे या चॅप्टरचा तो बघणार आहे. यात आपल्याला Other आणि Else हे जे दोन शब्द आहेत जे आपण comparative आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये वापरतो त्याचा वापर नक्की कसा करायचा आहे, कशा वाक्यरचना ग्रॅमॅटिकली करेक्ट होऊ शकतात ते आपण यामध्ये बघणार आहे. इथे जे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत त्यांच्या माध्यमातून आपण हे सगळे रूल्स डिस्कस करूयात. पहिलं एक्झाम्पल आहे she is a best teacher. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेस्ट हे आपण सुपरलेटिव्ह ॲडजेक्टिव्ह वापरतोय. आपल्याला माहिती आहे गुड, बेटर आणि बेस्ट अशा या डिग्रीज असतात. आता बेस्ट आपण सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये जे वापरलेलं असतं हे नेहमी आपण द या आर्टिकल सोबत वापरत असतो. नेहमी लक्षात ठेवायचं, सुपरलेटिव्ह डिग्रीचं कुठलंही ॲडजेक्टिव्ह आपण वापरणार असेल तर आर्टिकल the चा वापर होतो. आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेस्ट हे जे काही सुपरलेटिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे हे आपण तेव्हाच वापरू शकतो जेव्हा आपण कोणत्या ग्रुपमध्ये किंवा कोणत्या ठिकाणी ती गोष्ट सुपरलेटिव्ह आहे हे सांगतोय. म्हणजे आता आपण हे एक्झाम्पल काय आहे ते व्यवस्थित समजून घेऊयात. She is a best teacher म्हटलं तर आपल्याला काय म्हणायचं आहे की ती सगळ्यात भारी टीचर आहे, खूप छान टीचर आहे. पण हिची तुलना कोणासोबत केली जात आहे, ती कुठल्या ग्रुपमध्ये सुपरलेटिव्ह आहे हे इथे मेन्शन केलेलं नाही आणि त्यामुळे इथे आपण अ बेस्ट एकतर पहिल्यांदा वापरू शकत नाही, ही एक मिस्टेक आहे. ठीक आहे, बेस्ट सोबत तुम्ही अ चा वापर करू शकत नाही. आणि दुसरी एक मिस्टेक आहे ते म्हणजे इथे कुठल्या ग्रुपमध्ये ती सुपरलेटिव्ह आहे ते पण आपण मेन्शन करत नाहीये. म्हणून या दोन्ही कारणांमुळे आपण इथे सुपरलेटिव्ह ॲडजेक्टिव्ह न वापरता अ व्हेरी गुड टीचर असं म्हणणं जास्त योग्य असणार आहे. ठीक आहे, पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये आपल्याला हे वाक्य वापरायचं आहे, फक्त बेस्टच्या ऐवजी मग आपण अ व्हेरी गुड असं म्हटलं तर ते चालणार आहे.
आता पुढचं एक्झाम्पल बघूयात. She is the most intelligent person असं हे सेंटेन्स आहे. परत या सेंटेन्समध्ये इथे पुढे कुठल्या ग्रुपमध्ये ती मोस्ट इंटेलिजंट आहे किंवा कोणासोबत तिची तुलना झालेली आहे ते इथे मेन्शन केलेलं नाही. पण या वाक्यात त्यांनी करेक्शन देताना असं सांगितलेलं आहे की आपण द मोस्टच्या ऐवजी अ मोस्ट वापरू शकतो आणि त्याचा अर्थ काय होईल, she is a very intelligent person. पण माझं एक सजेशन आहे तुम्हाला, जरी हे फक्त लक्षात ठेवा की ग्रॅमॅटिकली अशी रचना होऊ शकते, म्हणजे अ मोस्ट वापरलं तर ते चालणार आहे, पण त्याच्या पुढे कोणाची तुलना झालेली आहे ते मेन्शन केलेलं नसेल. ठीक आहे, व्यवस्थित रूल्स समजून घ्या. जर तुम्हाला फास्ट होत आहे असं वाटत असेल तर नॉर्मल स्पीडवरती लेक्चर्स बघा, सगळ्या गोष्टी नोट डाऊन करा, कारण इथे या रूलमध्ये जे काही एक्सप्लेनेशन असेल ते तुम्हाला आपल्या लेक्चरमध्येच बघायला मिळेल, इथे ते तुम्हाला व्यवस्थित समजणार नाही. जर तुम्ही सेल्फ स्टडी करून फक्त हे जे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत ते वाचून जर तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी अशा अनुत्तरितच राहतील, समजणारच नाही तुम्हाला. ओके, तर हा जो सेकंड पॉईंट आहे तो आपण डिस्कस करतोय. यात आपण बघतोय की मोस्ट हे आपण एक सुपरलेटिव्ह ॲडजेक्टिव्ह वापरलेलं आहे, पण त्यासोबत अ मोस्ट वापरले तर ते चालणार आहे, पण कोणासोबत तुलना केलेली आहे, कोणामध्ये ती सुपरलेटिव्ह आहे, तो ग्रुप इथे मेन्शन केलेला नसणार आहे. ठीक आहे, म्हणजे आता आपण जर असं म्हटलं she is the most intelligent person in our village किंवा मग she is the most intelligent person in our college असं म्हटलं तर ते वाक्य बरोबर असेल. पण जर आपण she is a most intelligent person in our college म्हटलं तर ते चुकेल. इन our college हा आपला एक ग्रुप असेल किंवा कुठल्या ठिकाणी ती सुपरलेटिव्ह आहे हे तिथे एक तुम्हाला जागा दाखवलेली आहे, कोणाची तुलना होत आहे ते पण मेन्शन केलेलं आहे, अशा ठिकाणी अ मोस्टचा वापर करायचा नाही. आणि दुसरा पॉईंट, अ मोस्ट जे आहे हे आपण जरी सुपरलेटिव्ह ॲडजेक्टिव्ह सोबत आर्टिकल ए वापरत असेल तर त्याचा अर्थ होणार आहे की तिथे व्हेरी गुड किंवा व्हेरी इंटेलिजंट या अर्थाने हे आपण वापरलेलं आहे. पण माझं सजेशन असं आहे की तुम्ही the most असंच वापरा आणि जर गरज पडलीच तर अ व्हेरी इंटेलिजंट पर्सन असं म्हणा, बाकी या बाकीच्या कन्फ्युजनमध्ये जाऊ नका. फक्त अशा पद्धतीची रचना असू शकते हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. ओके, आता आपण थर्ड एक्झाम्पल बघूयात. My brother is the smartest player of all others in the team. आता ही जी डिग्री आहे ही आहे सुपरलेटिव्ह डिग्री. या सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये आपल्याला काय सांगायचं आहे की माझा भाऊ सगळ्यात स्मार्ट आहे. मग सगळ्यात स्मार्ट आहे म्हणत असताना हे अदर्स वापरणं गरजेचं नाही. ज्यावेळेस आपण सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये एखादं ॲडजेक्टिव्ह वापरत असतो त्यानंतर जर आपण तो कुठल्या ग्रुपमध्ये सुपरलेटिव्ह आहे, अत्युच्च आहे, उत्कृष्ट आहे हे सांगत असेल तर तिथे आपल्याला ऑफ ऑल वापरायचं आहे. सुपरलेटिव्ह डिग्रीसोबत तुम्हाला अदरचा वापर करायचा नाहीये हे कंपल्सरी लक्षात ठेवा. ओके, आता हे नेक्स्ट एक्झाम्पल बघा. She is better than anybody in the class. Better हे comparative ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणजे गुड, बेटर, बेस्ट. मग इथे आपण comparative डिग्रीचा वापर केलेला आहे. आणि आता इथे हा पॉईंट लिहून घ्या की जेव्हा आपण comparative डिग्रीमध्ये एखादा ॲडजेक्टिव्ह वापरतो आणि तिथे जर आपण एनीबडी हा शब्द वापरला असेल तर तिथे प्लस आपल्याला Else हा शब्द कंपल्सरी वापरावाच लागतो. ओके, एनीबडी Else हे आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे Comparative डिग्रीमध्ये. आता next example, the Ganga is more sacred than any river of India. या वाक्याचा अर्थ काय आहे की गंगा ही भारतातील इतर कोणत्याही नदींपेक्षा पवित्र आहे. मग इतर कोणतीही नदी म्हणत असताना आपल्याला एनी सोबत अदरचा सुद्धा वापर करावा लागेल. Comparative डिग्रीमध्ये नेहमी लक्षात ठेवायचं, जिथे आपण इतरांसोबत तुलना करत आहोत, इथे आपण ग्रुपमधला एकच खूप भारी आहे, एकच खूप सर्वश्रेष्ठ आहे असं नाही सांगत आहे. एकाची तुलना दुसऱ्यासोबत जर आपण करत असेल, या ठिकाणी तुलना होत असेल, तर त्या Comparative फॉर्ममध्ये आपण जे काही ॲडजेक्टिव्ह वापरलेले आहेत तिथे आपल्याला एनीबडी सोबत Elseचा वापर करावा लागेल आणि जर एनी वापरला असेल तर Other वापरावा लागेल. ओके, या वाक्यात आपण बघत आहे की the Ganga is more sacred than any river of India, म्हणजे इतरही नद्या आहेत भारतामध्ये पण त्यांच्यापेक्षा गंगा ही सर्वश्रेष्ठ आहे, पवित्र आहे असं आपल्याला म्हणायचंय. म्हणून इथे एनी नंतर आपल्याला अदरचा वापर करायचा आहे. फोर्थ सेंटेन्समध्ये आपल्याला एनीबडी Elseचा वापर करायचा आहे आणि फिफ्थ सेंटेन्स जे आहे तिथे आपल्याला एनी अदरचा वापर करायचा आहे. आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. नोट्स काढायचा अजिबात कंटाळा करू नका, कारण आपल्याला इथे जे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत हे कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जिथे कुठे आपल्याला english grammarचे प्रश्न येणार आहेत तिथे या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल आहे he is the most corrupt politician than anybody in the country. आता आपल्याला काय म्हणायचं आहे की जे कोणी पॉलिटिशियन्स करप्ट आहेत त्यांच्यातला हा सगळ्यात जास्त करप्ट आहे, बरोबर. त्यामुळे इथे आपल्याला दॅन एनीबडीच्या ऐवजी काय वापरावं लागेल, of all. He is the most corrupt politician of all in the country. इथे आपण सुपरलेटिव्ह डिग्री वापरलेली आहे म्हणून ऑफ ऑल येणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि जर Comparative डिग्री असेल तर आपण एनीबडी Else किंवा एनी Other असं या पद्धतीने वापरत असतो. नेक्स्ट एक्झाम्पल आहे this novel is the most interesting of any in the library. आता इथे आपल्याला ही जी नॉवेल आहे ही बेस्ट आहे किंवा खूप छान आहे, सर्वोत्कृष्ट आहे असं सांगण्यासाठी तो ग्रुप सुद्धा मेन्शन केलेला आहे, म्हणजे लायब्ररीतल्या सगळ्या पुस्तकांमध्ये ती सर्वश्रेष्ठ आहे असं आपल्याला सांगायचं आहे. इथे आपण सुपरलेटिव्ह डिग्रीचा वापर केलेला आहे, तर आपण ऑफ एनीच्या ऐवजी काय वापरायला पाहिजे, ऑफ ऑल. ओके, हा आपण मोस्टली Comparative डिग्रीमध्येच वापरणार आहे. सुपरलेटिव्ह ॲडजेक्टिव्ह सोबत जिथे कुठे आपल्याला तुलना कोणासोबत केलेली आहे तो ग्रुप सुद्धा मेन्शन केलेला असेल, ते ठिकाण सुद्धा सांगितलेलं असेल, तर तिथे आपल्याला ऑफ ऑल हेच वापरायचं आहे. सुपरलेटिव्हमध्ये ऑफ ऑल येतं हे लक्षात ठेवा. Okay, next example, no writer in India was so famous as R K Narayan. आता आर के नारायण हे खूप फेमस होते आणि त्यांच्या इतकं दुसरं कोणीही फेमस नव्हतं असं आपल्याला सांगायचंय. मग इथे आपण इतर सगळ्या लेखकांची तुलना आर के नारायण यांच्यासोबत करतोय, त्यामुळे ते इतरांना आपल्याला मेन्शन करावं लागेल या वाक्यामध्ये. नोचं जे सेंटेन्स आहे पॉझिटिव्ह डिग्रीमधलं जे काही आपण ॲडजेक्टिव्ह वापरलेलं असतं. नो Other असंच लक्षात ठेवा. नो Other, any Other हे जे फॉर्म्स आहेत हे सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये तर अर्थातच येणार नाहीत, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. नो सोबत Other वापरायचं, एनी सोबत Other वापरायचं. Okay, next example, his condition is good today. कालच्यापेक्षा तो आज बरा आहे असं सांगताना इथे आपण comparative फॉर्ममध्ये वापरायला पाहिजे. काल तो बरा होता, आज जरा जास्त बरा आहे म्हणत असताना तुलनेने तो चांगला झालेला आहे, तुलनेने इम्प्रुव्हमेंट झालेली आहे सांगताना आपण comparative डिग्री वापरतो. Next example, she is equally intelligent as my brother. Positive डिग्रीमध्ये आपण जे काही ॲडजेक्टिव्ह वापरत आहोत, जे आपण सांगतोय की कोणाची तुलना कशाशी होत आहे, तिथे आपण ॲज ॲज वापरायचं असतं. ठीक आहे, इक्वली ॲज वगैरे वापरायचं नाही, ॲज ॲजचाच वापर तिथे झाला पाहिजे. नेक्स्ट एक्झाम्पल, हे जे दोन एक्झाम्पल्स आहेत हे व्यवस्थित लक्ष देऊन बघा. The Nile is longer than any other river in India. आणि नेक्स्ट एक्झाम्पल आहे the Nile is longer than any other river in the world. आता इथे दोन महत्त्वाच्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. हा फॉर्म कोणता आहे? Comparative डिग्रीचा. एनी सोबत आपण कशाचं पेरिंग केलेलं आहे? अदरचा. मगाशी पण मी तुम्हाला सांगितलं की एनी Other हे आपण comparative डिग्रीमध्ये वापरतो, पण नाईल नदीची तुलना भारतातल्या इतर नद्यांसोबत आपण केलेली आहे. मग एकतर नाईल नदी भारतात नाहीच आहे, त्याच्यामुळे इथे जो ग्रुप मेन्शन केलेला आहे, कोणासोबत तुलना केलेली आहे हे इथे योग्य नाहीये, कंपॅरिझन या ठिकाणी करेक्ट नाहीये आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी एनी अदरचा वापर करायचा नाही. व्यवस्थित समजून घ्या की जर नाईल रिव्हर भारतात नसेलच तर आपण त्याची तुलना भारतातल्या इतर रिव्हर सोबत कशाला करायची, बरोबर. त्यामुळे फक्त इंडिया इथे स्पेशली मेन्शन केल्यामुळे या वाक्यात आपल्याला अदरचा वापर करायचा नाही. भारतातल्या कुठल्याही नदीपेक्षा असं न म्हणता आपण काय म्हणतोय, भारतातल्या कोणत्याही नदीपेक्षा ती लॉंग आहे किंवा लांब आहे, बरोबर. मग आता त्यामुळे इथे आपण एनी सोबत अदरचा वापर करायचा नाही. पण हे जे सेकंड एक्झाम्पल आहे, the Nile is longer than any other river in the world, मग इथे जगातल्या इतर कोणत्याही नदीपेक्षा तीच नदी जास्त लांब आहे असं आपण सांगतोय. मग ही जी तुलना केलेली आहे, हे जे कंपॅरिझन आहे हे योग्य आहे आणि म्हणून इथे आपण एनी अदरचा वापर करणं गरजेचं सुद्धा आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात आता आपण. She is taller than any other boy in the class. इथे सुद्धा आता एक व्यवस्थित गोष्ट समजून घ्या तुम्ही. आपण त्या मुलीची तुलना केलेली आहे इतर मुलांसोबत, बरोबर. मग ती जी मुलगी आहे ती त्या मुलांच्या ग्रुपचा भाग आहे का? तिची जर तुलना स्टुडंट्स सोबत केली असेल किंवा मुलींसोबत केली असेल तर त्या ठिकाणी एनी अदरचा वापर करणं योग्य आहे. जसं आपण मगाशी हे नाईलचं उदाहरण बघितलं, नाईल नदी भारतात नाहीच आहे, तर मग आपण तिथे एनी अदरचं जे सेंटेन्स आहे तिथे फक्त एनी वापरायचं, Other वापरायचं नाही, जरी ते comparative डिग्रीमध्ये असेल तरीही. सेम तेच उदाहरण इथे सुद्धा समजून घ्या.
त्या मुलीची तुलना इतर मुलांसोबत केलेली आहे, इतर मुलींसोबत किंवा फक्त विद्यार्थ्यांसोबत, फक्त व्यक्तींसोबत अशी केलेली नाहीये आणि म्हणून ती त्या ग्रुपचा भाग नाही, बरोबर. आणि मग या ठिकाणी आपल्याला ती जर त्या ग्रुपचा भागच नसेल, तिची तुलना जर इतर कोणासोबत होत असेल तर इथे आपण एनी अदरचा वापर करायचा नाही. She is taller than any boy in the class हे सेंटेन्स करेक्ट असेल. ओके, Other आपल्याला काढून टाकायचं आहे. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. The weather is as cold as last year. इथे आपण तुलना कशाची करतोय? वेदरची, बरोबर. इथे आपण कशाबद्दल सांगितलेलं आहे? हवामान मागच्या वर्षी जसं होतं तसंच आत्ता पण आहे. मग इथे आपण इथे जी काही पॉझिटिव्ह डिग्री वापरलेली आहे त्यानंतर आपल्याला वाक्यामध्ये दॅट ऑफचा वापर करावा लागतो. परत एकदा वेदर वेदर म्हणण्यापेक्षा आपण तो जो शब्द आहे त्याचे रिपिटेशन अवॉइड करतो आणि त्या रिपिटेशनच्या जागी आपण that of हा शब्द वापरलेला असतो. त्यामुळे सेंटेन्स करेक्ट कसं करायचं आहे? The weather is as cold as that of last year. Okay, इथे जर तुम्ही नुसतंच असं वाक्य म्हटलं तर मागच्या वर्षीची तुलना या वर्षीच्या हवामानासोबत झाली आहे. आपल्याला काय म्हणायचंय? मागच्या वर्षीच्या हवामानाची तुलना या वर्षीच्या हवामानासोबत झाली आहे. आलं लक्षात तुम्हाला? तुलना कशात होत आहे ते आपल्याला पर्टिक्युलरली मेन्शन करायचं असतं, रिपिटेशन अवॉइड करायचं असतं आणि म्हणून आपण त्या ठिकाणी that of वाक्यात वापरत असतो. सेम असंच एक एक्झाम्पल बघा. The climate of Chennai is warmer than Delhi. आता आपण चेन्नईची आणि दिल्लीची तुलना केली आहे का? नाही. आपण चेन्नईच्या वातावरणाची तुलना दिल्लीच्या वातावरणासोबत करतोय. मग इथे वातावरण, क्लायमेट हा शब्द रिपीट न करता आपल्याला काय वापरावा लागेल? Warmer than that of Delhi. Okay, कशाची तुलना केलेली आहे तो शब्द रिपीट न होऊ देता आपण त्या ठिकाणी that of हा शब्द मात्र वापरत आहोत, त्याशिवाय ती वाक्य अर्थपूर्ण होत नाहीत. ओके, आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. I found this book the most interesting. इथे आपण काय म्हणत आहोत की मला हे पुस्तक सर्वोत्तम वाटलं. मग इथे परत एकदा इथे कुठल्या पुस्तकासोबत त्याची तुलना केलेली आहे किंवा बेस्ट म्हणजे सुपरलेटिव्ह हे जे काही आपण वापरलेलं आहे मोस्ट इंटरेस्टिंग, हे ॲडजेक्टिव्ह इतर कुठल्या पुस्तकांच्या तुलनेत वापरलंय, कुठल्या ग्रुपचा हा भाग आहे हे इथे मेन्शन केलेलं नाही, म्हणून इथे आर्टिकल the जरी आपण लिहिलं नाही तरीही ते चालणार आहे. ओके, जी काही एक्झाम्पल्स आपण बघत आहोत ही सगळी व्यवस्थित लक्ष देऊन बघा, अजिबात घाई करू नका लेक्चर संपवायची. जे आपण बघत आहोत हे तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यावं लागेल, कारण जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला की यातलं बरोबर विधान कोणतं, अचूक विधान कोणतं, तर तुम्हाला ते व्यवस्थित लक्षात यायला पाहिजे, रूल्स तेव्हा आठवले पाहिजेत, बरोबर. आता आपण हे जे काही शेवटचं एक्झाम्पल आहे टेन्थ रूलमधलं ते बघूयात. Her shirt is cheaper than you.
आपल्याला काय म्हणायचं आहे की तिचा शर्ट तुझ्या शर्टपेक्षा चीप आहे. मग इथे आपण तुझ्यापेक्षा तिचा शर्ट चीप आहे असं म्हणल्यासारखं वाटतं, त्यामुळे या ठिकाणी आपण हे जे pronoun आहे याला आपण पझेसिव्ह केसमध्ये कन्वर्ट करणं गरजेचं आहे. आणि वाक्याच्या शेवटी हे pronoun येत आहे, त्यामुळे तिथे आपण युअर हे पझेसिव्ह pronoun न वापरता युअर्स असं वापरावं लागेल. जर या ठिकाणी हर असलं असतं तर आपल्याला हर्सच वापरावं लागलं असतं. ओके, हे लक्षात ठेवायचं. वाक्याच्या शेवटी प्रोनाऊन्सचा वापर कसा करायचा असतो याबद्दल तुम्ही pronoun चॅप्टरमध्ये आपण जे काही लेक्चर्स कंडक्ट केलेले आहेत तिथे डिटेलमध्ये अभ्यास करू शकता. सगळ्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेल्या असतील, फक्त त्या व्यवस्थित फॉलो करा. I hope आपण टेन्थ रूलमध्ये जे काही एक्झाम्पल्स सांगितलेले आहेत ते तुम्हाला समजले असतील. आता नेक्स्ट रूल बघूयात. हा रूल आपण ऑलरेडी आर्टिकल्स चॅप्टरमध्ये बघितलेला आहे. ऑल आणि बोथ यांच्यासोबत जर आपल्याला आर्टिकल the चा वापर करायचा असेल तर तो या दोन शब्दांच्या नंतर करायचा. ठीक आहे, ऑल the आणि बोथ the अशा पद्धतीने असेल. जे प्लुरल नाउन्स असतात त्यांच्यासोबत आपण आर्टिकल्समध्ये द चा वापर करत असतो. ठीक आहे, मोस्टली आपल्याला माहिती आहे की आपण फक्त सिंग्युलर नाउनसाठी आर्टिकल वापरतो, पण आर्टिकल the हे आपण प्लुरल नाउन सोबत सुद्धा वापरू शकतो. फक्त जर ऑल आणि बोथ हे ॲडजेक्टिव्ह म्हणून वापरले असतील तर या शब्दांच्या नंतर आपल्याला त्याची प्लेसमेंट करायची आहे. पण जर होल शब्द असेल वाक्यामध्ये तर त्या होल शब्दाच्या आधी आपल्याला आर्टिकल the चा वापर करावा लागतो. ठीक आहे, the whole country is suffering from drought अशा पद्धतीने करेक्शन करावं लागेल. आणि हे जे एक्झाम्पल आहे इथे बघा, ऑल शुगर is wasted. इथे जर आपण ऑल the sugar म्हटलं तर हे चुकणार आहे. आणि हे एक्झाम्पल आपण ऑलरेडी नाईन चॅप्टरमध्ये बघितलेलं सुद्धा आहे, कारण शुगर हे अनकाउंटेबल नाऊन आहे आणि अनकाउंटेबल नाऊन सोबत आपण कुठलं आर्टिकलच वापरत नाही, त्यामुळे इथे आपण आर्टिकलचा वापर करणं गरजेचंच नाहीये. ओके, त्यामुळे हे जे दिलेलं सेंटेन्स आहे ऑल शुगर is wasted हे करेक्ट आहे, यात कुठलीही मिस्टेक नाही. आता जसं आर्टिकलच्या बाबतीत बघितलं तसंच पझेसिव्ह केसच्या बाबतीत सुद्धा हा रूल लागू पडतो. पझेसिव्ह केस म्हणजे काय? माय, our, her, his या पद्धतीचे आपण जे पझेसिव्ह प्रोनाऊन्स वापरलेले असतात त्यांची जी प्लेसमेंट आहे, त्यांची जी जागा आहे ती सुद्धा ऑल आणि बोथच्या नंतरच असली पाहिजे. My all efforts ended in smoke, म्हणजे इथे तुम्ही माय ऑल जे वापरले हे चुकलेलं आहे, कारण ऑल शब्द हा वाक्याच्या सुरुवातीला येणार आहे आणि मग आपण म्हणणार all my efforts are wasted. Okay, किंवा जे काही वाक्य आहे ते. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, both my friends are honest. या ठिकाणी बोथ नंतर आपण मायचा वापर केला तर ते करेक्ट असेल. नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये बघा, he is a fortunate person whose all efforts succeed. या सेंटेन्समध्ये आपल्याला हुजमध्ये पझेसिव्ह केस दिलेली दिसतीये, मग ही पझेसिव्ह केस ऑल या शब्दानंतर आली पाहिजे, त्यामुळे इथे आपण ही जी पझेसिव्ह केस वापरली आहे हुजची, हु या प्रोनाऊनसाठी आपण हुज ही पझेसिव्ह केस बनवलेली आहे आणि ती ऑल या शब्दानंतरच आली पाहिजे. तो करेक्ट सेंटेन्स कसा असेल? He is a fortunate person all whose efforts succeed. Okay, आता आपण नेक्स्ट रूल बघूयात. हा जो रूल आहे हा सुद्धा आपण आता परत एकदा रिपीट करतोय, कारण हे आधीच्या लेक्चर्समध्ये आपले बरेच रूल्स कंप्लीट झालेले आहेत आणि आधी म्हटलं तसं बरेच सगळे जे रूल्स आहेत त्यांचं रिपिटेशन होत राहणारच आहे. Either, neither, only, both, even, but also हे जे शब्द आहेत हे तुम्हाला तुम्ही कोणत्या पार्ट ऑफ स्पीचसाठी ते वाक्यात वापरताय ते दोन्ही ठिकाणी सेम असलं पाहिजे. एक्झाम्पल्सच्या माध्यमातून समजून घ्या. इथे रूल थोडा वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे, पण मी जे तुम्हाला आता सांगितलं की पार्ट ऑफ स्पीच कोणत्या पार्ट ऑफ स्पीचसाठी आपण वापरतोय ते समजून घ्यायला शिका, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी सिम्पल होतील. इथे एक्झाम्पल आहे, she not only came to see me but also to take her old books. या वाक्यात ती आली होती हे आपल्याला कळलं, पण ती कशासाठी आली होती? पहिल्यांदा टू सी हे एक व्हर्ब आहे, बरोबर, इन्फिनिटिव्ह आहे हे, आणि त्याचबरोबर टू टेक या दोन इन्फिनिटिव्ह सोबत आपल्याला याचा वापर करायचा आहे. आता not only जे आहे ते आपल्याला सेम पार्ट ऑफ स्पीच सोबत वापरायचे, बट ऑल्सो कसं आपण टू टेकच्या आधी वापरलंय त्याच पद्धतीने not only सुद्धा आपल्याला टू सीच्या आधी वापरावा लागेल. वाक्य आधी समजून घ्यायचं कशासाठी आपल्याला वापरायचं आहे, कोणत्या दोन क्रिया सांगितलेल्या आहेत, कोणते दोन पार्ट ऑफ स्पीच आपल्याला सेम दिसत आहेत ते आधी आयडेंटिफाय करायचे आणि त्यानुसार not only आणि बट ऑल्सोची पोझिशन असायला पाहिजे. ओके, करेक्ट सेंटेन्स कसं असेल? She came not only to see me but also to take her old books. Okay, next example, neither she is intelligent nor honest. आपल्याला काय सांगायचंय की ती इंटेलिजंट सुद्धा नाही आणि ऑनेस्ट सुद्धा नाही. मग इथे दोन ॲडजेक्टिव्हची आपण इथे गोष्ट सांगतोय, त्याच्याबद्दल आपण मेन्शन करतोय. तर हे जे नायदर नॉर शब्द आहेत हे आपल्याला त्या सेम पार्ट ऑफ स्पीचसाठी वापरायचे आहेत. म्हणजे she is neither intelligent nor honest या पद्धतीने हे लक्षात ठेवा. Next example, her sister and her brother are both living with her. आता हा जो रूल आहे हा आपण आपण बघितलेलाच आहे. बोथ शब्द वाक्याच्या सुरुवातीला येणार आहे. ओके, नेहमी लक्षात ठेवायचं बोथ हे वाक्याच्या सुरुवातीला असेल. हे मी तुम्हाला थोडंसं सिम्पल भाषेत सांगत आहे आणि हे अशाच पद्धतीने लक्षात ठेवा. आजच्या लेक्चरमधला आपला हा शेवटचा रूल बघूयात. आपल्याला माहिती आहे की ॲज हे जे आहे हे आपण पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये वापरतो, ॲज ॲज या पद्धतीने आपण मध्ये ॲडजेक्टिव्हचा वापर करत असतो आणि दॅन जे आहे हे आपण comparative डिग्रीमध्ये वापरतो, म्हणजे ज्यांची तुलना होत आहे तिथे आपल्याला दॅनचा वापर करायचा असतो. दॅनशिवाय इतरही प्रिपोजिशन्स आपण वापरत असतो, त्यांचा जो काही रूल आहे तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहे. आता फक्त ॲज आणि दॅनच्या बाबतीतले रूल्स समजून घ्या. ज्या वेळेस आपल्याला ॲज आणि दॅन हे वापरायचे आहेत याचाच अर्थ आपण पॉझिटिव्ह डिग्री सुद्धा वापरतोय आणि comparative डिग्री सुद्धा वापरतोय. मग अशा वेळी ते जे ॲडजेक्टिव्ह आहेत ते त्या फॉर्ममध्ये योग्य रीतीने मांडले गेले पाहिजेत. म्हणजे इथे एक्झाम्पल बघा, she is as honest if not more honest than her brother. आपल्याला काय म्हणायचं आहे की ती तेवढीच ऑनेस्ट आहे किंवा नाहीतर मग त्याच्यापेक्षा जास्त ऑनेस्ट आहे. पण मग इथे आपण जे ॲज ऑनेस्ट वापरलेलं आहे हे इनकम्प्लीट आहे. आणखीन एकदा आपल्याला ॲजचा वापर करावा लागेल. He is as honest as असं आपल्याला पूर्ण म्हणावं लागेल, नाहीतर ते सेंटेन्स इनकरेक्ट होईल. ओके, त्यामुळे she is as honest as he positive degree झाली, म्हणजे ती त्या तुलनेतच प्रामाणिक आहे किंवा मग त्याच्यापेक्षा जास्त प्रामाणिक आहे. मग इथे आपण मोरचा वापर केलेला आहे तर आपल्याला इथे दॅन सुद्धा वापरणं कंपल्सरी आहे. जरी आपण वाक्याचे दोन वेगवेगळे भाग असतील असे, म्हणजे सेपरेट मेन्शन करत असेल आपण दोन डिग्रीज, तर तिथे त्या त्या डिग्रीनुसार जे काही रिक्वायर्ड ॲडजेक्टिव्ह आहेत ते आपल्याला वापरावे लागतील. ॲज आणि दॅनच्या बाबतीत हे नियम लक्षात ठेवा. एक शेवटचं एक्झाम्पल बघूयात. I am as strong or even stronger than my foe. फोचा अर्थ असतो शत्रू. ठीक आहे, म्हणजे मी माझ्या शत्रू इतका स्ट्रॉंग आहे किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा मी स्ट्रॉंग असू शकतो. मग इथे मी एकतर त्याची आणि माझी तुलना सेम लेवलला करत असेल तर ॲज स्ट्रॉंग ॲज ही तुलना माझी पॉझिटिव्ह डिग्रीमधली जी होत आहे ही व्यवस्थित झाली पाहिजे, हे कम्प्लीटच असलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण जे स्ट्रॉंगर वापरलेलं आहे त्यासोबत दॅन सुद्धा कंपल्सरी वाक्यात आलं पाहिजे. ओके, अशा पद्धतीने आपण बाकीचे जे रूल्स आहेत ते पुढच्या लेक्चरमध्ये बघूयात. I hope तुम्हाला आता जे काही आपण आजच्या लेक्चरमध्ये रूल्स बघितले ते व्यवस्थित समजले असतील. अशाच पद्धतीने डिटेलमध्ये आपण आणखीन काही रूल्सचा अभ्यास करणार आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण भेटूयात. Thank you.